माईक फुटला भावांनो, दीड हजाराला फटका बसला मला. वेल हॅलो एव्हरीवन, मी आहे प्रमोद आणि मी welcome करतोय तुम्हा सर्वांचं या बीड दर्शन या पूर्ण प्लेलिस्टमध्ये. बीडमध्ये वातावरण गेले काही दिवस वातावरण थंड चाललेलं आहे. पाऊस पडतोय, परत थांबतो आणि पाऊस पडतोय. असाही पाऊस खूप जास्त जोरदार पाऊस पडत नाही आहे, थोडं थोडा पाऊस पडतो आणि परत थांबतोय ना. मग माझा प्लॅन चालला होता की पूर्ण बीडमध्ये सगळं वातावरण, बीडमधल्या ज्या काही हिस्टॉरिक साईट्स आहेत आणि बीडमधले जे काय आता आणि त्याचबरोबर बीडमधल्या सगळ्या हिस्टॉरिक साईट्स तुम्हाला दाखवेल मी, है ना. तो आज संडे आहे, आज मी चाललो आहे आपल्या पालीचा धबधबा आणि त्याचबरोबर येता येता मी तुम्ही आज ह्याच्यावर बघितलं असेल, थंबनेलवर पाहिलं असेल, पालीचा धबधबा बघेल मी आज, तुम्हाला सर्वांना दाखवेल. ॲक्च्युली उद्देश आहे तुम्हाला सर्वांना दाखवायचा आहे की पालीचा धबधबा, पाऊस पडतोय, कसं सुंदर दिसतंय पालीचा धबधबा वगैरे वगैरे. सो मी तुम्हाला दाखवेल पालीचा धबधबा. त्याचबरोबर येता येता मी तुम्हाला खजिना बावडी दाखवेल, ज्याला आपण खजिना विहीर असं म्हणतो. असं म्हणतात की ती खजिना विहीर बांधण्यासाठी पूर्ण खजिना संपला होता महाराजांचा, त्यामुळे तिचं नाव खजिना विहीर पडलेलं आहे. मी तुम्हाला दाखवेल, सगळ्या गोष्टी दाखवेल, आपण सगळं मस्त बघूया, एन्जॉय करूया.
Well, this is my setup. निकल चुके हैं, देखते हैं, अभी मिलते हैं. अं, मी एकटं नाही जाते, माझा फ्रेंड पण येतोय सोबत. त्या फ्रेंडचं नाव आहे मिस्टर गोपाल आणि गोपाल सोबत जायचं आहे. तो मला मिळणार आहे बार्शी नाक्याजवळ कुठंतरी राहतो वाटतं तो, त्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्यानंतर मग आम्ही सोबत जाणार आहे. तर सो हां, त्याला आता त्याच्याकडे जायचं, त्याला घ्यायचं आहे आणि त्याला घेतल्यानंतर मग निघायचं आहे. तोपर्यंत एन्जॉय करा. हा सकाळ सकाळच्या एकदम शांत असं वातावरण आहे सुभाष रोडचं. सुभाष रोड आहे हा, माहिती आहे तुम्हाला, सांगायची गरज नाही सुभाष रोड आहे म्हणून हा, तरी पण ज्यांना माहित नाही त्यांना सांगतो मी, सुभाष रोड आहे बाळांनो हा. या ठिकाणी दहा रुपयामध्ये इडली मिळते, नाद ब्रह्मा इडली. गाया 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 गाया. दिन हो चाहे रात, तेरे ही साथ हो. ई बस पर्यावरण पूरक.
मुंबई, सोलापूर, तुळजापूर. तुळजापूरला चाललोय मी. हे मस्त वाटलं बघून. हा रस्ता बनताना एवढी खुशी होतीये मला ना. अरे रस्ता नाही बनत आहे, सॉरी. मला वाटलं की रस्ता बनतोय तो. तो रस्ता एवढा खतरनाक खराब रस्ता आहे, काय बोलणार. आणि तिथं नगर परिषद आहे समोर, नगर परिषदेच्या समोरचा रस्ता आहे तो, जिल्हा परिषद, सॉरी नगर परिषद. हा, आणि एवढा खराब आहे की विचारूच नका, है ना. हम्म. ओके, तो गायांचं एन्काउंटर, एन्काउंटर नाही रे, आपल्याला मिळालेत गाया दोन दोन वेळेस. एन्काउंटर असतं ते, पण ज्यांना माहित नाही त्यांना दुसरं वाटेल का एन्काउंटर. गाया आपल्याला दुसऱ्या वेळेस मिळाल्या रस्त्यामध्ये. वेल, चांगलं आहे, माता आहे आपली, रस्त्यावर मिळते आपल्याला. Very good. कचरा खाता ना. I am so sorry I am speaking like that, but क्या करे अभी, है ना. एनकाउंटर नंबर थ्री, देखो देखो इन्हें ये रस्तों के बीच में. क्या करे अभी, क्या करे बताओ, अब आप, आप ही बताओ क्या करे अभी. अपन क्या कर सकते हैं? नगर वाल नगर परिषद वालों को एक रिक्वेस्ट कर सकते हैं कि भाई लोगों इन्हें देख लो, इन्हें देख लो, कोई हाई स्पीड में कोई इन्हें ठोक ना दे, इन्हें देख लो कहीं ये व्हेकल ट्रान्सपोर्ट में, सॉरी काय म्हणतात त्याला, हिंदीमध्ये शब्द येत नाही मला, मराठीमध्ये अडथळा निर्माण करून करणार नाही येतं. आणि त्याचबरोबर बघा मुके जनावर आहे तर प्लास्टिक खाता येतं. चलो, ये कौसर नगर. वेल, प्रवासाची सुरू करता सुरुवात करता वेळेस मी बऱ्याचदा गणपती बाप्पा मोरया असं म्हणतो. मग आज राहिलं होतं, आता म्हणतोय गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुरू करूया. हम्म स्कूल, ह्या स्कूलमध्ये माझे स्टुडंट्स आहेत, दोन तीन विद्यार्थी आहेत माझे इथं. आणि हे सोमेश्वर मंदिर. ओके, ही नदी आहे बिंदुसरा नदी आणि बिंदुसरा नदीवरचा हा पूल आहे. हा चारदा पूल बांधला आहे. मी मला कसं कळतंय, मी आठवीला होतो, आठवीपासून मी आता म्हणजे ग्रॅज्युएशन आहे तोपर्यंत हे पूल दोन ते तीन वेळेस बांधलाय हा पूल. थोडक्यात सांगायचंय मला की बिंदुसरावरचा हा पूल आहे. <laughs> आणि इकडे बार्शीनाका रोड आहे, बार्शीनाका आहे हा. क्या लगता है जा पाऊंगा? नहीं जा पाऊंगा, जाने नहीं देगा कुत्ता.
जाने तो देगा ये. अभी इधर के साइड से मैं लेना चाहूंगा इनकाउंटर नंबर फोर. चार वेळेस आपल्याला चार नंबर, चार की पाच नंबर आहे आपल्याला गाया रस्त्यामध्ये मिळायचा. बट एनीवेज क्या करे भैया. फॅमिली रेस्टॉरंट नारायणाच्या समोर थांबतो. इथं येणार होता तो mister Gopal, but Gopal where is Gopal? Go, where is you go? Let me call him. अब उसको कॉल करूंगा मैं.
देखो देखो कौन आया है, गोपाल आया है bro. Hello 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 hello, क्या हाल चाल, कैसे हो?
नमस्ते, कैसा है?
किधर गए थे आप? उधर मैं देखा आपको.
इन्होंने मुझे कैमरे की पोजीशनिंग जरा कर, कराई है. अभी विद कैमरे की पोजीशन ठीक से कराई है. देखो, देखता हूँ मैं अभी एक राइट करके देखता हूँ कैमरे की पोजीशन करके. Okay, no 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 no, this is this is bad angle. Well, this is a test test ride और ये है लुक इस तरह दिखती है. अभी देखो लुक देखता हूँ मैं अभी, ये करने के बाद, अभी रुकने के बाद देखूंगा मैं. अभी यहाँ पे रुकता हूँ, फिर वापस जाऊंगा मैं. मुझे कैमरे का कोई दिख नहीं. अबे ये धूल साली. I hope ये ठीक व्यू दे मुझे. अभी देख लेते हैं क्या है क्या नहीं है. I want to speak in Marathi क्योंकि मैं, मेरी ऑडियंस मराठी है तो मराठी में ही ब्लॉग बनाऊंगा मैं अभी. अभी देख लेते हैं क्या है क्या नहीं है. ओके, तो ये दोनों बाइकें हैं भाइयों. ये मेरी वाली है राइडर टी वी एस वाली, जो मैंने नई ली थी. सर्व्हिसिंग आई है इसकी अभी तक सर्व्हिसिंग, सॉरी मराठीमध्ये, मी मराठी माणूस आहे, एक सेकंडसाठी परत एकदा. हा, ह्या दोन बाईक आहेत आमच्या. हे एक रायडर आहेत, मी एक रायडर आहेत. ही टी दोन्ही पण टी व्ही एस आहेत. माय गॉड, दोन्ही पण टी व्ही एस आहेत. टी व्ही एस वाल्यांनो स्पॉन्सर प्लीज मराठी. टी व्ही एस तुम्ही नका स्पॉन्सर करू, पण ॲटलिस्ट शोरूम वाले तरी प्लीज. ठीक आहे, हेल्मेट फ्री द्या फक्त. ही टी व्ही एस रायडर आहे आणि ही T V S star city plus आहे. मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे बाईक दोन्ही बी मस्त आहे. निघणार आहेत आता टी व्ही एसच्या मस्तपैकी टी व्ही एस घेऊन. मिलते अभी, डालेंगे तेल डालेंगे इसमें.
तो पहले तो गाड़ी तो
निकले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. देखो, मैं आगे निकल गया हूँ उनसे, सॉरी, मी आज पुढे निघाल निघालो आहे त्यांच्या त्यांच्यापासून. वेल वेल वेल, मित्रांनो, पुढं दोघ जणी, दोघी जणी, दोघ जण उभं आहेत. I am so sorry, I am so sorry, पैसे नाही आणले, मला पेट्रोल टाकायला पैसे नाही, तर माफ करा मला. आता हा हायवे आहे, इकडून मी बार्शी नाक्याच्या ब- रस्त्यानं आलो आणि हा त्याला म, म, लागणारा हायवे आहे. हा आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक, समनापूर पाटी आहे, त्यामुळे वाचलं. मला माहित नाही इकडलं काय काय नाही काय आहे. मला एवढं माहिती आहे की तिथं समोर फाय जी फूड हॉटेल आहे आणि त्या फाय जी जो हॉटेल आहे ना, तिथं मी एकदा गेलो होतो अं, माझ्या ऑफिसमधल्या स्टाफ सोबत. अरे काय मजा आली होती, धुयाना एकदम. त्यांचा मुलगा होता लहान, त्यांची ॲक्च्युली वेडिंग ॲनिव्हर्सरी होती आणि हां, वेडिंग ॲनिव्हर्सरी होती आणि त्यामुळे मी सोबत आलो होतो तो. तर अं, काय मग मस्त मजा केली होती तिथं फाय जी फूड अँड फोनमध्ये. ओके मामा, ओके. हाय डॉगेश,
बेटा, डॉग का उल्टा मतलब होता है गॉड.
ये डॉगेश, क्या हाल चाल ब्रो? पकड़ो.
Tangade sir, can I ride this bike?
हाँ, वो राइड करो यार, कोई दिक्कत नहीं है. ये अभी ये म, गा- ये बाइक है, ये चलाएंगे गोपाल सर और मैं इनकी बाइक चलाऊंगा. देखना है कैसी राइड आती है, कैसी नहीं आती है. चलो इसका दे. अबे बहुत प्यारी लग रही है मुझे, छोटे बच्चे के जैसे बाइक लग रही है मुझे ये. चलो मजा आ रहा है यार इस पे बाइक चलाने को. अभी देखते हैं ऊपर से जाए या नीचे. आता बघ, मला हिंदीमध्ये का शिफ्ट होतोय मी? I am so sorry, Marathi बोलायचंय ना मला. हा, मराठी माणूस आहे मी. अरे बाइक राइड करने में प्यारी लग रही है, कैसी लग रही है ना बाइक? हाँ, my God, ये बाइक तो लग रही प्यारी रही है ब्रो. हम्म हे बघा पाणी. कोण आहे बे? चला, मी चाललेलो आहे पाण्यामध्ये. या गाडी पाण्यामध्ये घेऊन चाललेलो आहे. नाही बाबा, नाही चाललो, नाही चाललो, नाही चाललो, पाण्यामध्ये घेऊन नाही चाललो.
Sir, what a view.
हम्म चला गाडी पाण्यामध्ये घेऊन. <laughs> मोबाईल काढायचा आहे बाहेर. गणपती बाप्पा, सकाळ सकाळी गणपती बाप्पाचे दर्शन झालेत मला, पण पाण्यामध्ये आहेत ते. बरं, आता मला जायचंय त्या हापशापाशी, तिथे हापसा दिसेल तुम्हाला, त्या हापशापाशी जायचंय आणि पाणी हापसाला बंद करायचंय, कारण की हापसा ओव्हरफुल फ्लो झाल्यामुळे पाणी एवढं वाढलंय. त्या हापशाला बंद केलं ना मी, मग हे ओव्हरफ्लो जे आहे ना पाण्याचे कमी होईल, कारण की पाणी तिथून पडायला लागलंय खाली, माहितीये का? आणि ते पाणी खाली पडायला त्यामुळं बंद करावं लागेल ना, हापसा बंद करावं लागेल. मग हापसा बंद करायचा मला. मी स्वतः जाऊन स्वतः जाऊन हापसा बंद करतो मी, ते दाखवतो तुम्हाला, थांबा.
अर्थ काय ह्याला तांगडे सर?
तुटलं माईक, तुटलं भावांनो, दीड हजाराला फटका बसला मला. जाऊ द्या, काय होत नाही. माईक तुटलं माझं तुम्हाला दाखवण्यापायी, पण मला मी एन्जॉय करायला माहिती, खरं सांगायचं झालं तर.
Hello hello, mic check mic check mic check. तुटलंय, check करतोय.
आता सगळे रायडिंग सेटअप सगळा काढला आहे. बाईक्स इथं लावल्यात सगळ्या आम्ही. ह्या कोपऱ्याला आहेत. पालीचं जे ॲक्च्युअल धरण आहे त्या त्या साईडला आहे आणि त्याच साईडला आम्हाला जायचं आहे. त्याच्यामुळं तिथून आम्हाला बाईक दिसल्या पाहिजे म्हणून आम्ही बाईक ह्या ठिकाणी आणून लावल्या. तर बाईकवर आमची बॅगवर आमचं सगळं सामान आहे. बॅगही बाईकवर ठेवतोय, तर हेल्मेट वगैरे वगैरे सगळं बाईकवरच ठेवतोय. तर येतोय आम्ही ते त्या साईडचं बघून, ठीक आहे. तिथून दिसायला पाहिजे बाईक्स ठीक आहेत म्हणून, त्यामुळे बाईक इथे लावल्यात आम्ही. चला दाखवतो तुम्हाला.
गाडी माझ्या काय करू नका गाडी हां, करू नका मामा काय गाडी तुम्ही, सांगतो तुम्हाला मी. हां, शक्की मी शक्की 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 माणूस आहे. लय बारीक बारीक गोष्टीवर शक करतो माहिती आहे का मी, काय सांगू तुम्हाला. ऊन पडलंय आणि वातावरण एकदम असं चुम्मेश्वरी वातावरण आहे.
तुम्ही
या साईडनं या साईडनं बाईक्स येत आहेत सगळ्या,
बाईक्स नाही, त्याला हायवे म्हणतात आणि एन एच फिफ्टी टू म्हणतात.
बाईक, कार, व्हेकल्स. काय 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 म्हणतात काय म्हणतात
N H fifty two highway तो आणि ते बाईक्स नाही, तिथं प्रॉपर गाड्या चालतात, व्हेकल चालतात.
प्रेप हा प्रॉपर हेवी व्हेकल्स आहेत. ते ई कार्ड फ्लिपकार्टचा भाऊ आहे तो, चुलत भाऊ आहे ई कार्ड तो आहे तिथं. आणि मी मी हुशार आहे, वेळ कमी आहे विषय म्हणजे तुम्हाला सर्वांना दाखवतो मी, ठीक आहे.
चला तांगडे सर, आपल्याकडे टाइम कमी. चला, टाइम कमी, डायरेक्ट व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करा, आपण व्हिडिओ बंद करा.
व्हिडिओ बंद डायरेक्ट, बाय बाय, व्हिडिओ बंद बंद बंद.
कधी एडिट करायचा प्रोफेशनल.
पालीच्या धरणाजवळ ह्या साईडला पॉपकॉर्न I mean कणसावाले वगैरे बसलेले असतात. मला सांगायचं तर मी तर काय बाहेरचं खाणार नाहीये, मी तर काय बाहेरचं खाणार नाहीये, कारण की हे <laughs> डिरी वाढली आहे माझी, त्यामुळे मी बाहेरचं काय खाणार नाही. पण मी तुम्हाला सर्वांना सजेस्ट करेल की तुम्ही ज्या वेळेस इथं याल त्यावेळेस या गरीब लोकांकडून, जे काही इथलेच प्रॉपर शेतकरी आहेत, इथल्यांकडून थोडंसं खायला घ्या, त्यांच्या त्यांना मदत करा, आर्थिक मदत करा, जेणेकरून होईल काय माहिती आहे का, जसं पालीचं धरण आहे आपलं, ह्या धरणाजवळ एक चांगल्या प्रकारे
टुरिस्ट स्पॉट्स बनेल आणि टुरिस्ट स्पॉट स्पॉट बनल्यामुळं आपल्या बीड म बीडच्या इकॉनॉमीलाच खूप जास्त हेल्प होईल. सो हे आपलं एक चांगलं काम आहे जे आपण करू शकतोय. आता मी निघतो वरी, तुम्हाला दाखवतो तो जे मुलं दिसत आहेत त्या साईडला, त्या साईडला जे रेकॉर्ड फोटोशूट वगैरे करतायत त्या ठिकाणी जाणार आहे मी. तिथं जाऊन तुम्हाला मी पूर्ण लुक दाखवतो. चला. बा बापरे बाप, का पाणी रे, बापरे बाप, बापरे बाप, आजोबा,
बोलू नका तांगडे सर.
आई शपथ आजोबा. पारकोर पारकोर पारकोर. आई शपथ, काय पाणी आहे या ठिकाणचं, मज्जा येली आणि गार हवा येली पूर्ण. ए, ते गाड्या तिथे लावल्या त्यांनी. ओय भाई, मजा, एक नंबर मजा. सॉरी, एका साईडनं सूर्य, एका साईडनं इकडून गार वारे यायलेत, का मज्जा यायली भाई साहब, एक नंबर. आणि कुठे मी अं, पालीचे ते धरण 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 त्याच्यावर पूल बांधलाय, गार हवा यायली, म- मस्त वाटायला लागले है ना. तर अं, गोपाल पुढे गेलाय शूट करत वगैरे वगैरे, मी पाठीमागे थांबलो. गोपाल पुढे गेलाय शूट करत, मी पाठीमागे थांबलोय है ना. मज्जा यायली माहितीये का, कारण की इकडून गार हवा यायला लागली आहे आणि आवाज वाव मस्त आहे. एक सेकंड तुम्हाला पाणी दाखवतो मी. हा किती उंच आहे बघताय. मेरा जो सफर है, अ, मेरा माझं मेरा बहुत दिल कर रहा है कि मैं भीगू यहाँ पर पानी में. क्या मुझे भीगना चाहिए पानी में? गेस करो, मैं भीगूंगा या नहीं भीगूंगा? भीगूंगा भैया. गोपाल तिकडे खाली, गोपाल पोहोचलाय, टोकावर पोहोचलाय, त्या साईडला खाली उतरायला तिथून बघू काय तर है ना. मस्त थंड वातावरण आहे या ठिकाणचं.
वेल, आमच्या बाईक्स दिसत आहेत, सगळं व्यवस्थित आहे. आता हे शूटिंग करण्याच्या नादामध्ये मी मज्जा करायची राहून जाईल. मी पण थोडीशी मज्जा करणार आहे, बघू. ए एक सेकंड, आवाज येतोय
काय हे फाटली माझी एक सेकंदासाठी भावांनो. हे बघा काय आहे, काय आहे हे? हा ना,
वेल, ठीक आहे सगळं. मेरा जो सफर है,
त्याच्यामध्ये पायऱ्या आहेत, त्या सफरमध्ये पायऱ्या आहेत, म्हणून पायऱ्यामधून खाली उतरू नाही उतरायचं, खाली कुठे जाणार मी?
हे झाड आहे ऍपलचं. ऍपलचं झाड असं असतं बघा, कस्टर्ड ऍपलचं झाड आहे भावांनो.
ऍपल कुठे येणार आहे बीडमध्ये आपल्या?
कसं दिसतंय पाणी, भीती वाटायली माहिती आहे का मला, खूप जास्त भीती वाटायली. रेकॉर्ड करता करता पाण्यामध्ये जर इथून माझं बदकन, चप्पल चप्पलला इग्नोर करा, इथून बदकन मी खाली पडलो तर किती मजा येईन बरं. मजा मरण मिरण मी <laughs> मजा नाही येणार तुम्हाला काही, है ना. चला, हे लोकल्स आहेत वाटतं, अं, मासे पकडणारे. बघूया काय काय नाही, है ना. The bro is laughing to the bro is laughing towards me. He is thinking की ये क्या कर रहा है बे कुत्ता. देखते. ये this is a Gopal. Where you go? Why do you why your name is Gopal?
I saw the beauty of the dam.
कसलं सुंदर दिसतंय हे.
खरंच ना, मला वाटेल
जायचं पोवायला जायचं, चला चला पोवायला चला.
नाही होणार.
मी चाललो पोवायला, मी चाललो पोवायला. नाही चाललो, नाही चाललो, नको नको, पोहता येत नाही मला.
बहुत बहुत ज्यादा डर लग रहा है क्योंकि मैं माँ का भाई हवा आ रही है, हवा आ रही है.
आपलं जे पाठीमागं धरण बघताय, हे धरण बीडमध्ये एकोणीसशे पंचावन्नमध्ये बनलेलं आहे. नाईन म्हणजे मिड नाईन्टीजमध्येच बनलेलं आहे हे. याचं कारण होतं की बीडमध्ये पाणी साठवायला पाहिजे होतं आणि one of the biggest reservoir आहे हा बीडमधला. मला ही माहिती इंटरनेटवरून मिळाली आहे, तुम्हाला सांगतोय मी. त्याचबरोबर मला आणखी एक गोष्ट कळली की ॲक्च्युली कळली नाही, ही मी असताना झालेलं ही गोष्ट. रिसेंट खूप जास्त मोठा नॅचरल डिझास्टर झाला होता दोन हजार सोळामध्ये. दोन हजार सोळामध्ये एवढं खूप जास्त पाऊस पडला होता, त्या पावसामध्ये या सगळ्या धरणावरून पाणी पूर्ण गेलं होतं निघून, है ना. ह्याच्या आजूबाजूचे साईडचे जे नदीच्या साईडचे आहेत ना, जे काय स्ट्रक्चर्स आहेत, हे स्ट्रक्चर सगळे तबाह झाले होते पूर्णपणे. हे मी जिथं उभा आहे इथून सुद्धा पाणी गेलं होतं असं म्हणतात. एक्झॅक्ट मला माहीत नाही आहे, मी तुम्हाला दाखवेल क्लिप्स वगैरे ते दाखवेल तुम्हाला मी. तर तुम्हाला माहीत असेल तर हा जो रोड आहे ना, हा रोड पूर्ण बीडमध्ये जातो आणि बीडमध्ये गेल्यानंतर ही नदी पूर्ण बीडमध्ये जाऊन त्या ठिकाणी बघा माळवेस चौक आहे ना, माळवेस चौक आणि त्याचबरोबर आंबेडकर पुतळा आहे. तर आंबेडकर पुतळा आहे ना, त्या पूर्ण रोडवर पाणी होतं. त्या तिथं पूल आहे, आंबेडकर पुतळ्यासमोर पूल आहे, त्या पुलावर सगळं पाणी निघून गेलं होतं ना की जवळ आज आसपास आजूबाजूला जे शाळा आहेत तिथं कन्या शाळा आहे, शाहू कन्या शाळा आहे ॲक्च्युली. हां, तर त्या शाळेमध्ये पर्यंत पाणी गेलं होतं. तर एवढा खतरनाक नॅचरल डिझास्टर झाला होता. दाखवेल सगळ्या गोष्टी सांगेल वगैरे थोड्याच वेळात.
नवले वस्ती म्हणून आहे आमची.
इथून रोज येत नाही सगळे
हा, पुलाची सोय नाही ना.
इकडं पलीकडं.
अजित दादाला त्यांना पत्र दिलंय आम्ही.
हां,
नदीला पाणी आलं की रस्ता हाच आहे. खालून एक ही बायपास आहे समज पालून चौकातला रस्ता.
पालून पालून चौकून थ्रू. अच्छा, तो हे या ठिकाणचे सरपंच आहेत आणि त्यांना नवले वस्ती वगैरे आहे. नवले वस्तीवरचे जेवढी काय पब्लिक वगैरे आहे त्यांना हाच रूट आहे जायला यायला. तिकडून पण पूल आहे म्हणा, बट जनरली हाच यूज करता येते.
नाही, पूल नाही ना, पूल नाही म्हणून येऊ.
पूल, हा पूल नाहीये, ऍक्च्युली पूल नाहीये आणि मग हा रस्ता यूज करता येते. त्याचबरोबर आम्ही शूट करत होतो, तुम्हाला हे मिळाले आहे तर त्यांचं मत आपण ऐकलं आहे. ठीक आहे, मस्त आहे वातावरण सगळं. आणखी या ठिकाणी टुरिझम वाढण्यासाठी तुमचा काय विचार चाललाय? टुरिझम वाढायला पाहिजे.
चालू प्रयत्न चालूच आहेत आमचे पर्यटन. इथं पण आता आम्ही दिले अजित दादाला.
चला धन्यवाद, तुम्हाला मिळून खूप चांगलं वाटलं. नाव काय तुमचं?
संदीप.
संदीप नवले आहेत, हे नवले वस्तीवर वगैरे असतात म्हणून.
चालतंय.
आता निघालोत आम्ही बघा, आता जातो. हे हे बघणं झालं सगळं. ॲक्च्युली आमचा प्लॅन होता की तिकडं जायचं, तिकडं काहीतरी एक हॉन्टेड हाऊस सारखं असं काहीतरी आहे असं म्हणत होते गोपाल. मग तिकडं जायचं होतं, बट वेळ वेळ खूप महत्त्वाचा आहे ना. मग वेळ नसल्यामुळे आम्ही तिकडं जायचं कॅन्सल करतोय, नाहीतर मग परत खजाना विहीर जे आहे ते जायचं मिस होईल, ते बघायचं मिस होईल, त्यामुळं आणि व्हिडिओही खूप मोठा होतोय. मग सगळ्या गोष्टी लक्षात घेता हे कॅन्सल करतोय. तुम्ही परत एकदा मी तुम्हाला सगळे क्लिप्स वगैरे दाखवलेच आहेत, तर तुम्ही एन्जॉय करा. त्याचबरोबर मी पोहोचतो खजाना बावडीपासून, तिथं तुम्हाला खजाना बावडी दाखवतो मी कशी आहे काय आहे. ठीक आहे, खजिना विहीर पाहायला आलोय मी, तुम्हाला दाखवाय तुम्हाला सर्वांना दाखवायला आलोय मी. ही खजिना विहीर आहे. खाली काय करतायत बघूया आपण. ही खजिना विहीरचं ॲक्च्युली ते एंट्रन्स आहे तिकडून, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, ज्यांना माहिती त्यांना दाखवतो. ओके, सो हे बघा खजिना विहीर. ए ये तो क्या चड्डी बड्डी सॉरी तैर रहे है ये तो. ओके, सो ही आहे खजिना विहीर मस्तपैकी. ओके, माझी इच्छा आहे की खाली जायला पाहिजे. I I think मी खाली जाणार आहे. खाली चाललो आहे मी. पायऱ्या खूप मोठ्या मोठ्या पायऱ्यांची मोठाई बघा, एवढी पायरी आहे पूर्ण. जर पाहायचं झालं तर मी माझा पाय रेफरन्सला ठेवतो मी. एवढी उंच पायरी आहे, म्हणजे कंपॅरिझन करू शकता की पूर्वी पूर्वीच्या काळाचे माणसं किती हायटेड असतील. आणि ही आहे खजिना विहीर, तिथे पोहतायत सगळेजण मस्तपैकी. माझी पण इच्छा आहे पोवायची, यांना दाखवणार नाही मी. वा, असं म्हणतात की खाली कुठंतरी खाली असं म्हणतात की हा मी खाली दाखवतो एक सेकंड, खाली जाणारच आहे मी. हम्म. ह्या साईडला बसायला आहे मस्तपैकी. असं म्हणतात की खाली जायला कुठेतरी गुफा असतात, गुहा असतात वगैरे, पण मला नाही माहिती आहे. पाणी भरलंय सगळं त्यामुळं, आणि मी जाणार आहे पण नाही, मला उशीर व्हायलाय खूप जास्त, माझे बाकीचे काम आहेत <laughs> त्यामुळं. सो हे आहे तर तिथे चड्ड्यावर पोहायला लागलेत लेकरं. ओके.